प्रदेश मंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद.
नेमकं आंदोलन कशासाठी? हा, तुमची पण ओळख.
हर्षवर्धन हारपुडे, पुणे महानगर मंत्री.
हा, नेमकं आंदोलन कशासाठी?
आज आपण बघतोय की देशातल्या इतिहासातला सर्वात काळा दिवस ज्याला म्हणता येऊ शकेल अशा आणीबाणीला पन्नास वर्ष आता पूर्ण झालेली आहेत. मला असं वाटतं की आणीबाणी ही प्रत्येक भारतीयांनी प्रत्येक वर्षी आठवणारी एक गोष्ट आहे. जो आणीबाणी आठवणार नाही, या संविधानातला काळा अध्याय जो आठवणार नाही, मला असं वाटतं तो संविधानाला मानत नाही. त्यामुळे ज्या इंदिरा गांधींनी हजारो भारतीयांवरती अत्याचार केले, मिसाबंदीमध्ये मिसाच्या नावाखाली हजारो लोकांना त्या ठिकाणी जेरबंदी केलं, हजारो पुरुषांच्या त्यावेळी ज्या नसबंदी केल्या आणि अनन्वित अत्याचार केले, त्या ठिकाणी संविधानामध्ये बदल करून स्वतःच्या सोयीने स्वतःच सरकार वाचवण्यासाठी, स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी त्या ठिकाणी इंदिरा गांधींनी देशावरती आणीबाणी लादली. त्या काँग्रेस सरकारचा, इंदिरा गांधींचा हा आम्ही निषेध करतो. त्यावेळी विद्यार्थी परिषदेने आणीबाणीच्या काळामध्ये सुद्धा भूमिगत होऊन मोठ्या प्रमाणामध्ये देशकार्य, राष्ट्रकार्य करण्याचं काम केलं आणि आज पन्नास वर्ष आणीबाणीला पूर्ण होत आहेत. आज विद्यार्थी परिषद त्याच विचाराने, त्याच धडाडीने आणि अधिक मोठ्या पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी काम करते. परंतु अशा पद्धतीने इंदिरा गांधींनी देशावरती आणीबाणीचा प्रसंग लादला आणि एका अर्थानं जे दुसऱ्यांना तानाशाही म्हणतात त्यांनी स्वतः आधी इतिहासामध्ये काय काय केलंय त्यांनी तपासून बघावं. जे जे त्या ठिकाणी संविधानाचा दाखला देतात, संविधानात बदल होणार असं सांगून जे निवडणुका लढतात, त्यांनी स्वतः अपनी गिरेबान में झांक कर देखिए, आपने कितनी बार संविधान में वहां पर बदलाव किए हैं.
देश की गलियां सूनी है, इंदिरा गांधी खूनी है.
आणि, आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, त्या ठिकाणी नॅशनलिस्ट मुवमेंटमध्ये काम करणारे त्यावेळचे कार्यकर्ते असतील, अशा कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी गोळ्या झाडून मारण्याचं काम केलं असेल, जेलच्या वाऱ्या करण्याचं काम त्या ठिकाणी केलं असेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो निस्वार्थीपणे या देशाची सेवा करतोय, एक स्वयंसेवी संघटन म्हणून पूर्ण जगात स्वतःचं नावालौकिक ज्यांनी कमावलं आहे, त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी घालण्याचं काम इमर्जन्सीच्या दरम्यान इंदिरा गांधींनी केलं. आणि आज प्रसंग असा आलेला आहे की ज्यांनी देशावरती इमर्जन्सी लादली, त्या ठिकाणी ज्यांनी संविधानामध्ये बदल केले त्यांचा लवलेश आज देशामध्ये दिसत नाहीये. राष्ट्रवादाची एक अशी लाट भारतामध्ये आलेली आहे की त्या ठिकाणी आज संविधानात बदल करणारे पूर्णपणे नेस्तनाबूत त्या ठिकाणी झालेले आहेत. आम्ही इंदिरा गांधींचा, या आणीबाणीचा आणि काँग्रेसचा पूर्णपणे धिक्कार करतो. त्याचाच निषेध म्हणून आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुणे महानगराच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय.
देश की गलियां सूनी है,
इंदिरा गांधी खूनी है,
देश की गलियां सूनी है.
इंदिरा गांधी खूनी है.